जे काही कामकाज सुरू आहे पुण्यासाठीचे अनेक विकासाचे प्रकल्प असतील पुणेकरांच्या का काही दैनंदिन समस्या असतील या संदर्भात आज आम्ही सगळे आमचे मार्गदर्शक आदरणीय राज्याचे कॅबिनेट मिनिस्टर आदरणीय दादा आमचे अध्यक्ष धीरज घाटे आमदार सुनीलजी कांबळे हेमनजी रासने भीमरावजी तापकेर गणेशजी बिडकर सेनाजी भीमाले आम्ही सगळेच या संदर्भातली एक आढाव्याची बैठक आज महापालिका आयुक्त आणि त्यांच्या समेत सर्व प्रशासन कारण गेले दोन वर्ष जवळपास प्रशासकाच्या माध्यमातून महापालिकेचा कारभार सुरू आहे आणि त्यामुळे पुणेकर नागरिक आणि प्रशासन याच्यामधला तो एक दुवा असतो जो नगरसेवक म्हणून काम करणारा लोकप्रतिनिधी असतो तो नसल्याने साधारणपणे या अशा बैठकांची सातत्यानं नेहमी गरज आहे आणि म्हणून ही नेहमीच अशा पद्धतीच्या आढावा बैठक आम्ही वारंवार करतो आणि त्याच्यामध्ये मग एकूण पुण्यातल्या सगळ्या प्रकल्पांचा आढावा चोवीस बाय सात पाणीपुरवठा योजना जी आहे त्याच्यामध्ये मग आज नेमकी काय स्थिती आहे किंवा काय प्रगती आहे नद्यांचे दोन्ही प्रकल्प सुरू आहेत त्याच्यामध्ये मोठा नदी संवर्धन योजना सुरू आहे नदीकाठ सुधारण्याचा प्रकल्प सुरू आहे शहरात अनेक ठिकाणी नद्यांवरचे किंवा शहरातल्या वेगवेगळ्या भागातल्या पुलांचे काही प्रकल्प सुरू आहेत प्रधानमंत्री आवास योजना शहरामध्ये आज सुरू आहे यासोबतच शहरातले नागरी प्रश्न जे आहेत त्यावरही बराच वेळ या ठिकाणी आज आमची चर्चा प्रशासनाच्या जा सोबत झाली काही त्यांचंही म्हणणं होतं काही त्यांच्याकडनंही सादरीकरण अनेक विषयांचं झालं अत्यंत अत्यंत महत्वाची अशी महत्वाकांक्षी योजना चोवीस बाय सात पाणीपुरवठा योजनेच्या संदर्भात आपल्याला सगळ्यांनाही माहिती येते की जवळपास शहाऐंशी टाक्यांचं काम पूर्ण होणं अपेक्षित होतं आज त्यातल्या जवळपास सासष्ट टक्क्या पूर्ण झाल्यात बावीस टक्क्यांचं काम सुरू आहे आणि जून पंचवीस पर्यंत या टाक्यांची कामं हो पूर्ण होतील अशा पद्धतीचं निवेदन, निवेदन प्रशासनानं केलं दोन टाक्या ह्या जागा बदल असल्यामुळे थोडासा त्याच्या दिरंगाई होतीय एका टाकीच्या ठिकाणी केस चालू आहे न्यायालयीन थोडी बाब असल्यामुळे ती टाकी अजून काम सुरू झालेलं नाही या ठिकाणी एकशे दोन किलोमीटरची जलवाहिनी टाकणं मोठ्या व्यासाची टाकणं अपेक्षित होतं त्याच्यामध्ये ब्याण्णव किलोमीटरच्या वाहिनीचं काम आता पूर्ण झालं वितरण नलिका जवळपास या ठिकाणी बाराशे चोवीस किलोमीटर टाकायच्या होत्या आज रोजी नऊशे सदुसष्ट किलोमीटरच्या वितरण वाहिन्या ह्या कम्प्लीट झालेल्या आहेत पाच पंपिंग स्टेशनपैकी तीन पंपिंग स्टेशन पूर्ण झाली दोन लाख बत्तीस हजार जे मीटर आपल्याला वॉटर मीटर बसवायचे होते त्यामध्ये आज एक लाख अडुसष्ट हजार मीटर बसून तयार झाले शिवाय ही योजना आता समाविष्ट गावांमध्ये सुद्धा पुढच्या काळामध्ये होती आहे त्यामुळे पुण्याला होणारा पाणीपुरवठा सातत्यानं भविष्याचा विचार करता आपण सगळ्यांनी मिळून पुण्याला मिळणारा वाढीव कोट्याची मागणी सातत्यानं केली आहे ती सुद्धा या ठिकाणी आहे ते सांगतील राज्य सरकारच्या माध्यमातून तो एक प्रयत्न पुढच्या काळात निश्चितपणे हा राहणार आहे मान्य मुख्यमंत्र्यांची सुद्धा आमची भेट झाली त्यावेळेला मुळशीतनं सुद्धा एक पाच टीएमसीची पाण्याची मागणी महापालिकेने तर आपण केलीच पण आम्ही सुद्धा व्यक्तिगत स्वरूपात त्यामुळे पाच टीएमसी पाणी मुळशी धरणातनं सुद्धा पुणे शहराला मिळावं अशी भूमिका अशी मागणी केलेली आहे आज शहरात जर ही योजना पूर्ण झाली तर निश्चितपणे पाण्याचा साठा घरात वापरतो आपण जो पाण्याचा साठा कमी होईल नव्या लाईन टाकल्यामुळे लिकेजेस कमी होतील आज पस्तीस ते चाळीस टक्के या वितरण व्यवस्थेमध्ये जे पाणी आपण उचलतो या लिकेजेसमुळे आणि वितरण व्यवस्थेतला दोष असेल त्याच्यामुळे आज आपल्याकडे पस्तीस ते चाळीस टक्के पाण्याचे लिकेजेस आहेत किंवा पाणी आपल्याला उचलतो पण आपण वापरता येत नाही ही योजना पूर्ण झाल्यानंतर मीटर बसवल्यानंतर चोवीस तास पाणी मिळेल पण मीटर बसवल्यानंतर त्याचा वापर मर्यादित होईल पाण्याची साठवणूक कमी होईल जलवाहिन्या नवीन टाकल्यामुळे लिकेजेस कमी राहतील आणि मग हे प्रमाण चाळीस पस्तीस टक्क्यावरनं कुठंतरी जर ते पाच दहा टक्क्यावरती आलं तर त्यात सुद्धा आपल्या पाण्याची बचत निश्चितपणे होणार आहे त्यामुळे दोन तीन ते तीन टीएमसीच्या वरती सुद्धा पाणी आपलं वाचू शकतं आज अठरा एकोणीस टीएमसी साधारणतः आपण पाणी उचलतो त्यामुळे एकूण वाढलेलं पुणे शहर पुणे शहराची व्यापकता वाढलेली लोकसंख्या सगळं पाहता नागरिकीकरण त्यामुळे पुढच्या काळात या योजनेचे शंभर टक्के आज फायदा आपल्या शहराला नक्की होईल आणि त्यामुळे ते त्याचा एक आढावा या आजच्या बैठकीच्या निमित्तानं आम्ही सर्वांनी घेतला नदी संवर्धन योजनेच्या संदर्भात सुद्धा त्याचा आढावा घेतला आज याच्यामध्ये आपण जवळजवळ त्रेपन्न किलोमीटरच्या ट्रंकलाईन टाकणार होतो आणि अकरा एसटीपी मोठे उभे राहणार होते अकरापैकी नऊ एसटीपी आता पूर्ण झालेत आणि उर्वरित दोन एसटीपी हे जुलै पंचवीस पर्यंत पूर्ण होतील असं प्रशासनाने आम्हाला सांगितलंय ट्रंक लाईनचं काम थोडं हळू चाललंय पण ते सुद्धा मान्य दादांनी या ठिकाणी सूचना दिल्या की आज पंचेचाळीस किलोमीटरची ट्रंक लाईन टाकायची राहिली आहे उद्या जर आपले एसटीपी पूर्ण झाले आणि ट्रंक लाईन नाही राहिली तर पुन्हा त्याला वेळ लागेल त्यामुळे ताबडतोब सहा किलोमीटरची फक्त ट्रंक लाईन टाकून झाली त्यामुळे ताबडतोब पुढच्या पंचेचाळीस किलोमीटरच्या ज्या काही ट्रंक लाईन टाकायच्यात मान्य चंद्रकांतदानी सूचना स्पष्टपणे दिल्यात की या दोन्ही काम आता एका वेळेला सुरू राहतील आणि हे एका वेळेला संपवायचं टार्गेट हे प्रशासनाने आता ठेवलं पाहिजे घाट सुधारण्याच्या संदर्भामध्ये की आपल्याला या सगळ्याच्यात ही जी आता मी योजनेचं सा नाव सांगितलं राष्ट्रीय नदी संवर्धन योजना म्हणजे जायक्याच्या माध्यमातून केंद्र सरकारला कर्ज मिळाले केंद्र सरकारने महानगरपालिकेला ते अनुदान स्वरूपात आपल्याला दिलं तर साधारणतः सातत्याने अशी चर्चा होती की केंद्र सरकारकडे यातले काही पैसे येणे बाकी आहेत जे महापालिकेला मिळाले नाहीत तर मी थोडं स्पष्टीकरण याच्यामध्ये देईन की या सगळ्या ह्याच्यात एकूण प्रकल्प जर आपण पाहिला तो नऊशे नव्वद पॉईंट सव्वीस कोटी रुपयाचा होता केंद्र सरकारने त्याच्यातला पंच्याऐंशी टक्के भाग हा केंद्र सरकार, सरकार उचलणार होता आणि पंधरा टक्के महापालिका केंद्र सरकारने पंच्याऐंशी टक्के म्हणजे आठशे एक्केचाळीस कोटी रुपये आतापर्यंत म्हणजे मान्यता दिली आणि आपल्याला ते त्यांनी देणं आहे तर त्याच्यामधले साडेतीनशे साडेतीनशे कोटी रुपये ऑलरेडी आपल्याकडे आले होते त्याच्यानंतर दुसऱ्या टप्प्यात एकशे तेरा कोटी रुपये जमा झाले आणि आता शंभर कोटी रुपयाची फाईल ही मुवमेंटमध्ये आहे मान्य त्या खात्याचे संदर्... मंत्री सी आर पाटील साहेबांची आम्ही चर्चाही केली मला महापालिकेत मी मागच्या वेळेला जेव्हा बैठक झाली त्यावेळेला या संदर्भातली मान्य महापालिका आयुक्तांनी चर्चाही केली होती त्यांचे पत्रव्यह झालेली मी पत्रही घेऊन गेलो होतो त्यामुळे मान्य केंद्रीय मंत्री सी आर पाटील साहेबांची भेट घेऊन या संदर्भातली चर्चा दिली आम्ही पत्रव्यह केला आहे त्यामुळे आता साडेतीनशे एकशे तेरा झाले आणि आता शंभर कोटीची फाईल ही मूळ झालेली आहे लवकरात लवकर ते शंभर कोटी रुपये सुद्धा आता महानगरपालिकेला या माध्यमातून आता आपल्याला उपलब्ध होतील आणि त्यामुळे याच्यामध्ये जे काही सातत्यानं विषय येत होता की केंद्राकडे काही पैसे आपले राहिलेले आहेत तर मला असं वाटतं की ते सुद्धा आता जसे जसे कामाचे हे येतील तसे, तसे तसे ते पैसे आपल्याला निश्चितपणे मिळत राहणार आहेत त्यामुळे लवकरात लवकर हा प्रकल्प जो आहे आमच्या नद्या स्वच्छ व्हाव्यात नद्यांमध्ये प्रदूषित पाणी या ठिकाणी जाणार नाही याची काळजी घेतली जावी म्हणून हा प्रकल्प लवकरात लवकर पूर्ण करण्याचा आज आम्ही निश्चितपणे या ठिकाणी प्रशासनाला सर्वांनीच मान्यता आहेत आम्ही सगळ्यांनी यासंदर्भात प्रशासनाला की लवकरात लवकर हा प्रकल्प वेगाने पुढे नेला पाहिजे नदीघाट सुधारण्याचा प्रकल्प आपण माहिती की आमच्या मुळामोठ्या नद्यांचा नदीघाट प्रकल्प जो आहे सुधारण्याचा तोही प्रकल्प आता कामात काही एका स्थितीमध्ये आहे की जवळपास चव्वेचाळीस किलोमीटरचा हा जो काही प्रकल्प आहे त्याच्यामध्ये सुद्धा आता जे काही स्ट्रेच नऊ दहा आणि अकरा हा जो काही तीन पॉईंट सात किलोमीटरचा जो काही स्ट्रेच आहे त्याच्यामध्ये आपण पाहिलं की बऱ्यापैकी आता संगमवाडी मुंडवा आणि बन गार्डनचा ह्याच्यामध्ये हा काम आता इतकं वेगानं चालतं त्याचे फोटोज त्याचे आपण सगळे व्हिडिओज पाहतो की निश्चितपणे एक चांगलं काम याच्यामध्ये पुढे येताना दिसतंय त्यामुळे त्याच्यात एनजीटी असेल हायकोर्ट असेल सुप्रीम कोर्ट असेल इथल्या कुठलीही अडचण या प्रकल्पाला राहिली नाही आणि त्यामुळे हा प्रकल्प सुरू आहे दुसरा वाकड सांग सा दुसर ते सांगवीचा जो काही एक बाजू महापालिकेने आपल्याला करायची आहे ती सुद्धा जवळपास आठ पॉईंट आठ किलोमीटरचं दुसरं काम त्याचंही निविदा प्रक्रिया पूर्ण झाली आहे ते काम सुद्धा आता लवकरात लवकर या ठिकाणी सुरू होईल हे सगळं करत असताना मगाशी ट्वेंटी फोर बाय सेव्हनचाही उल्लेख झाला पाण्याचा विषय झाला प्रधानमंत्री आवास योजनेच्या माध्यमातून सुद्धा खरं तर पुणे महानगरपालिकेने हा संकल्प केला मागच्या वेळा ज्यावेळेला आम्ही सगळं होतो की पुण्यामध्ये सव्वा लाख घरं आम्हाला प्रधानमंत्री आवास योजनेच्या माध्यमातून या ठिकाणी तयार करायचे त्याचा पहिला टप्पा तर पूर्ण झाला सव्वीसशे घर तर आता या योजनेतनं नागरिकांना मिळाली लोकं हायलाही गेलीत सव्वीसशे घरांचा ताबाही लोकांना मिळाला त्यानंतर प्रधानमंत्री आवास योजना टू पॉईंट झिरोमध्ये सुद्धा आता जवळपास पाच ठिकाणी हे प्रकल्प शहरामध्ये सुरू आहे आणि त्याचा आढावा आम्ही जेव्हा घेतला तेव्हा चार हजार एकशे त्र्याहत्तर घरांची आता प्रक्रिया सुरू आहे महापालिका जमीन आपण त्या योजनेतनं फ्री देतो आणि मग केंद्र सरकार आणि त्या संबंधित जो लाभार्थी त्याच्या माध्यमातून ही सगळं पुढं पूर्ण होतं त्यामुळे आता जवळपास एक्केचाळीसशे त्र्याहत्तर घरं ही त्याची नवीन प्रक्रिया ही सुरू आहे पाच ठिकाणी शहरातले त्याच्यासाठी स्पॉट निवडलेले आहेत सिंहगड रोड आहे वडगाव आहे अशा ठिकाणी पाच नवीन स्पॉट त्याच्यामध्ये निवडलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत दुसरं या शहरात नेहमी आपण पाहतो पावसाळ्याच्या वेळेला जे काही परिस्थिती निर्माण होती रस्त्यावरती काही क्रॉनिक स्पॉट आपल्याला माहिती थे शहरात आणि त्याचं वारंवार त्याच्यावरती शहरामध्ये वेगवेगळ्या भागात पाणी तुंबतं आणि एक जनजीवन विस्कळीत होतं म्हणून महानगरपालिकेने जो एक प्रकल्प तयार केला होता की आपल्याला हे क्रॉनिक स्पॉट आणि शहरातल्या म्हणजे अर्बन फ्लडिंग फ्लडिंगच्या विषयामध्ये एनडीएमएच्या माध्यमातून काही पैसे आपण तो प्रकल्प मांडला त्याची टेंडर प्रक्रिया केली आणि त्याच्यामध्ये केंद्र सरकारनी आपल्याला जवळपास या सगळ्या ह्याच्यामध्ये दोनशे पन्नास कोटी रुपये मान्य दिले मान्यता दिली आणि मध्यंतरी तसंही आलं की बाबा हे पैसे आपल्याला वेळेत मिळाले नाही म्हणून संबंधित मान्य देशाकडनं महापालिकेला येतील त्यामुळे ते त्या अडीचशे कोटीतला पहिला हप्ता पंच्याहत्तर कोटीचा हा केंद्र सरकारच्या आमच्या एनडीएमए मधनं अर्बन फ्लडिंग या विषयासाठी देशभरातल्या वेगवेगळ्या शहरात जे काही पावसाळ्याची परिस्थिती निर्माण होती त्यासाठीच्या या वेगळ्या अशा बजेट हेडमधनं हे पैसे येतात त्यात छत्तीस कोटी रुपये राज्य सरकार आपल्याला एकूण दोनशे शहाऐंशी कोटीचा हा प्रकल्प होता दोनशे पन्नास केंद्र आणि छत्तीस कोटी राज्य सरकार राज्य सरकारचे सुद्धा दादांनी तेही माहिती केली नव्वद कोटी नऊ कोटी रुपये राज्य सरकारची सुद्धा आता त्याला मान्यता झाली आहे त्यामुळे तेही पैसे आता पुणे महापालिकेला येतात शेवटी काम एकदम होत नसतं जरी दोनशे पन्नास कोटी केंद्र सरकारने मान्य केले मंजूरी दिली ते काही एकदम येत नाहीत मुळातच याची पद्धत अशी आहे की वितरणाची पद्धत पण अशी आहे की तीस टक्के पहिले चाळीस टक्के आणि पुन्हा तीस टक्के अशा पद्धतीने त्याची वितरण व्यवस्था आणि त्याच पद्धतीने आता ते पैसे येत आहेत याच्यातलेही पंच्याहत्तर कोटी रुपये हे आता निश्चितपणे राज्य शासनाकडे केंद्रातनं जमा झालेत पुणे शहरातल्या पावसाळ्या आणि त्याच्यानंतरची एक वस्तुस्थिती होती की पुण्यातल्या खड्ड्यांची स्थिती मागच्या वेळेला आम्ही सगळेच होतो आम्ही त्यावेळेला प्रशासनाला खड्ड्यांच्या विषयात शेवटी आम्ही लोकप्रतिनिधी आहोत सगळे जे नागरिकांचे प्रश्न तेच मांडायला इथं येतो आम्ही आणि त्यामुळे प्रशासनाला आम्ही हे सांगितलं होतं की शहरातले खड्डे बुजले पाहिजे आपणही सगळे साक्षीदार आहात त्यावेळेला ताबडतोब रात्रंदिवस काम करून शहरातले मोठ्या संख्येनं खड्ड्यांची संख्या बुजवण्यात आली होती मोठ्या प्रमाणात खड्डे बुजवण्यात आले होते पण तरी सगळे खड्डे संपले होते का तर नाही होते नव्हते हे आम्हाला मान्य म्हणून आजही आम्ही त्या पद्धतीनं मान्य सगळ्या प्रशासनाला आयुक्तांना हे सांगितलं की शहरातले खड्डे याच्या संदर्भातलं आपलं नक्की काय म्हणणं आहे शहरातले खड्डे सगळे आज बुजलेले दिसत नाहीत तर त्यांच्या निवेदनात असं होतं की वीस हजार खड्डे आम्ही बुजवलेत पुढच्या काही दिवसात उर्वरित खड्ड्यांची संख्या हे आम्ही सांगू आणि ती निश्चितपणे बुजवण्याची व्यवस्था आमची आम्ही करणार आहोत आमच्याकडे सगळं त्याची यंत्रणा आता तयार आहे पुढच्या पंधरा जानेवारी एकूण शहरातले तेहतीस मुख्य रस्ते त्यांनी याच्यामध्ये एक सिलेक्शन केले त्यांचं आणि या बत्तीस प्रमुख रस्त्यांपैकी पंधरा जानेवारीपर्यंत दादांनी तर सांगितलं आम्ही तुम्हाला 30 जाने तीस जानेवारीपर्यंत मुदत देतो पण तीस जानेवारीपर्यंतच्या आतमध्ये शहरातले पंधरा प्रमुख रस्ते हे रिसर्फिसिंग झाले पाहिजेत त्याचं काम तुम्ही हातात घेतलं तर ते आम्हाला पूर्ण करून दिलं पाहिजे उर्वरित बत्तीसमधले पंधरा गेले उर्वरित राहिले सतरा ते सतरा रस्ते तुम्ही टप्प्याने दुसऱ्या टप्प्यात घ्या पण हे पंधरा रस्ते आम्हाला तुम्ही तीस जानेवारीच्या आतमध्ये या शहरातले हे मुख्य रस्ते मग त्याच्यात आपला लालबहादूर शास्त्री रस्ता असेल लक्ष्मी रस्ता असेल त्याच्यानंतर टिळक रस्ता असेल हे जे शहरातले प्रमुख रस्ते आहेत बत्तीस त्यातले हे पंधरा रस्ते आता त्यांनी घेतलेत आणि त्यांना ताबडतोब आम्ही ह्याही सूचना केल्या की तीस तारखेच्या आतमध्ये हे सगळे रस्ते तुमचे रिसर्फिसिंग आणि पूर्ण खड्डेमुक्त झाले पाहिजेत बाकीच्या रस्त्यांचे सुद्धा ज्या काही अंतर्गत रस्ते आहेत जे काही कनेक्टिंग रोड्स आहेत इथेही कुठेही आता पुढच्या काळात आम्हाला खड्ड्याच्या संदर्भात कडक भूमिका आमची आहे की शहरातले खड्डे कुठेही दिसता कामा नये शिवाय अत्यंत महत्वाचे काही प्रकल्प शहरातले जे आहेत की गेले काही दिवस त्याच्यावरती आपण चाललं की शिवने खराडीच्या रस्त्याच्या संदर्भात सुद्धा आज आम्ही तोही मुद्दा या ठिकाणी मांडला की शहराच्या वाहतुकीदृष्ण अत्यंत महत्वाचा विषय शिवने खराडी आणि त्यामुळे त्यातलं भूसंपादनाच्या काही आहेत काही न्यायालयीन त्याच्यात काही प्रक्रिया आहे तर त्याही ताबडतोब दूर कसं करतायत शिवने खराडी रस्त्याचं भूसंपादन करताना काही मदत लागेल ते राज्य सरकार असेल काही असेल तर याच्यामध्ये दादांनी सांगितलं की राज्य सरकार म्हणून भूसंपादनासाठी काय लागत असेल तर आम्ही मदत करू पण ताबडतोब आता हा शहराच्या दृष्टीनं खूप महत्वाचा रस्ता आहे कातोच पोंडो रस्त्या दृष्टीनं आज राज्य शासनाच्या माध्यमातून मान्य देवेंजींनी जवळजवळ एकशे चाळीस कोटी रुपयाची तरतूद या ठिकाणी केली त्याची स्टँडिंग कमिटीला मान्यता झाली त्याचंही भूसंपादन आता सुरू होते एसी एस सी संदर्भात एक महत्वाची चर्चा जा या ठिकाणी झाली आणि निश्चितपणे जवळजवळ आता त्याच्यामध्ये जर चोवीस मीटर लांबीचा आणि छत्तीस किलोमीटर चोवीस मीटर रुंदीचा आणि छत्तीस किलोमीटर लांबीचा या एसीएमटीआरच्या विषयात सुद्धा असं ठरलं की मान्य मुख्यमंत्र्यांच्या सोबत पुढच्या काही दिवसांमध्ये दादा या विषयात पुढाकार घेतात आणि या संदर्भात या एसीएम विषयात कारण ज्या ज्या वेळेला मान्य देवेंजी पुण्यात आले किंवा पुण्याच्या विषयात एससीएम विषयात विषयात कायमच त्यांची भूमिका त्यांनी स्पष्ट केलेली आहे त्यामुळे तिथे आपल्याला काय करता येईल तिथे नियम मेट्रोचा पर्याय वापरता येईल का तिथे एलिव्हेटेड काही आपण जर रस्तेच करायचे असतील तर त्याच्यामध्ये काय आपल्याला वेगवेगळे विषय डोक्यात ठेवून करता येईल त्यामुळे एस सी एम विषयात सुद्धा एक चर्चा झाली आणि पुढच्या काळात हा सुद्धा मार्ग आपल्याला लवकर कसा करता येईल यासाठी सुद्धा या आजच्या बैठकीत चर्चा झाली एकूणच शहराच्या बाकी विषयामध्ये वाहतूक आणि अतिक्रमण अत्यंत संवेदनशील विषय आहेत आणि म्हणून त्याच्यातही व्यवस्थित सगळ्या लोकप्रतिनिधींनी आमच्या भूमिका मांडली आमचे सगळेच आमदार जे होते त्या त्या विधानसभा मतदारसंघातल्या अतिक्रमणाच्या विषयात त्या त्या मतदारसंघातल्या वाहतुकीच्या विषयात आणि त्यामुळे त्याही विषयात जो काही महानगरपालिकेने मागे मुख्य सभेने आपण एक मोबिलिटी प्लॅन ट्रॅफिकचा पुण्याचा आपण संमत केला होता पण त्याच्यात आम्ही म्हटलं त्याच्यावरती आता कारवाई तुम्ही काय करणार ती जनरल बॉडीने मान्यता दिली झाली पण आता त्याच्यामध्ये नव्यानं काही गोष्टी त्यांना आणायच्या त्यामुळे त्यांनी काही वेळ मागितली आम्हाला की आम्ही मेट्रोच्या लोकांबरोबर बसून या मोबिलिटी प्लॅन प्लॅनमध्ये अधिकच्या काही सुधारणा अधिकचं काही आमचं म्हणणं आहे जेव्हा शहराच्या असं ते त्याच्यामध्ये मांडूया मग नागरिकांच्याही सूचना त्याच्यामध्ये मागवल्या जाणार आहेत आणि नव्यानं हा प्लॅन